सन्माननीय व्यासपीठ, कार्यक्रमाचे अध्यक्ष, आदरणीय गुरुजन, प्रेक्षक व स्पर्धक. वाचाल तर वाचाल, ज्ञानी गुणवंत व्हाल. वाचाल तर वाचाल, ज्ञानी गुणवंत व्हाल. जग जिंकाल, आपले ध्येय गाठाल. जग जिंकाल, आपले ध्येय गाठाल. वाचन बऱ्याच जणांना कंटाळवाणे वाटते, मात्र आपल्याला या स्पर्धात्मक जगात जर टिकायचे असेल ना, तर वाचन करणे फार आवश्यक आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये वाचन अन वाचनाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याला आपल्या शिक्षकांनी वाचनाबद्दल नक्कीच सांगितले आहे. मनुष्याजवळ सर्वात मोठी शक्ती म्हणजे मनुष्याजवळ सर्वात मोठी शक्ती म्हणजे त्याच्याजवळ असणारे ज्ञान होय. या शक्तीच्या साहाय्याने तो हुशार व सुसंस्कृत बनतो. वाचनामुळेच अनेक व्यक्ती आदर्श बनल्या. अगदी लहानपणी किर्लोस्कर गुरुजींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बुद्धचरित्र हे पुस्तक बक्षीस म्हणून दिले होते. या पुस्तकाचा त्यांच्यावर एवढा परिणाम झाला की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार झाले. आपणा सर्वांच्या जीवनामध्ये वाचनाचे खूप मोठा प्रभाव पडतो. तर मग आपल्या पाठ्यपुस्तकातील गोष्ट, धडे, गोष्टी असे की श्यामची आई, श्रीमान योगी, स्वामी मृत्युंजय यांसारखी असंख्य पुस्तके असतात. त्यामुळे मिळणारे ज्ञान नक्कीच आपल्याला व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीस महत्त्वाची भर घालते. वाच याचे वाचन आपणास समृद्ध बनवते. वाचनाची वाचन संस्कृती घरोघरी, वाचन संस्कृती घरोघरी, तिथे फुले ज्ञानपंढरी, तिथे फुले ज्ञानपंढरी. प्रत्येक विद्यार्थ्यांनी खेळा, अभ्यास करा, पण या त्याबरोबर किमान एक पान तरी वाचन केले पाहिजे असे मला वाटते. पण खेदाची गोष्ट म्हणजे आजची ही वाचन संस्कृती नष्ट होत चालली आहे. Television, mobile, computer, video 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 games, चित्रपट पाहणे, कार्टून यात आजचा विद्यार्थी एवढा गुंतला आहे ना की त्याला वाचन करावेसे वाटतच नाही. मात्र मित्रांनो, असाध्य ते साध्य करता सायास, असाध्य ते साध्य करता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. संत तुकारामांनी अतिशय सुंदर शब्दामध्ये सांगितले आहे की आपल्याला कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल ना, आपल्याला कोणतीही गोष्ट साध्य करायची असेल ना, तर अभ्यास करणे फार महत्त्वाचे आहे. म्हणजे जीवन मार्गावरती ध्येयप्राप्तीसाठी अभ्यास, ज्ञान, प्रयत्न, वाचन या गोष्टी फार आवश्यक आहे. आपल्या वाचनामुळे आपल्या ज्ञानात भर पडते, शब्दसंपत्तीत भर पडते. विविध पुस्तके वाचल्याने आप विविध पुस्तके वाचल्याने नवनवीन माहिती मिळून विचार विश्व अधिक व्यापक बनते. शब्दसंपत्तीत भर पडल्याने आपला अभ्यास चांगल्या प्रकारे होतो. वाचनामुळे आपण निबंध, भाषण हे चांगल्या प्रकारे करू शकतो. चांगल्या वाईट या गोष्टी समजण्यास मदत होते. आपली कल्पनाशक्ती वाढते. वाचनामुळेच वेगवेगळ्या महा महापुरुषांची, व्यक्तिमत्वांची माहिती आपणास होते. वाचनामुळेच आपल्याला जगातील घडामोडींची माहिती मिळते. वाचनामुळेच आपल्याला नोकरीची संधी मिळते. वाचनामुळेच आपले व्यक्तिमत्व आकर्षक व सुसंस्कृत बनते. वाचनाची कास धरूया आपले वाचनाची कास धरूया, आपला विकास साधूया. वाचनाची कास धरूया, आपला विकास साधूया. दररोज वाचन करूया, वाचनाने समृद्ध बनूया. दररोज वाचन करूया, वाचनाने समृद्ध बनूया. भारतीय समाज विविध स्तरीय आणि वर्णभेद वर्णभेदाने ग्रस्त झालेला आपल्याला पाहायला मिळतो. ज्ञानाच्या क्षेत्राशी ज्ञानाच्या क्षेत्राशी हजारो वर्षांपासून बहुजनांचा संबंध तोडण्यात आला होता. अशा परिस्थितीत ज्ञान ग्रहण करण्याचा, देण्याचा, शिकण्याचा आणि शिकवण्याचा अधिकार अधिकार विशिष्ट वर्गापुरताच मर्यादित राहिला. विशिष्ट वर्गापुरताच मर्यादित राहिला. आज जेव्हा आपण वाचन संस्कृतीविषयी चर्चा करतो, तेव्हा भारताच्या सामाजिक आणि सांस्कृतिक सामाजिक आणि सांस्कृतिक इतिहासावर नजर टाकणे क्रमप्राप्त ठरते. वाचनाचा विकास करताना प्रथम आपण वाचनाकडे वळण घेणे हे फार महत्त्वाचे आहे. पूर्वीच्या काळी सामाजिक आणि धार्मिक पारतंत्र्यामुळे आणि आज आजच्या काळात आधुनिकवादाच्या झपट्या रपट्यामुळे आपले वाचन अजूनही मर्यादितच आहे. माहिती तंत्रज्ञान माहिती तंत्रज्ञान जमल्याने आपले आपल्याला प्रवेश भेटले आहे, हे खरे आहे. पण म्हणून वाचनाकडे बघण्याचा दृष्टिकोन ब बदलण्यासारखे केलेला नाही. वाचन संस्कृतीची नाळ प्र वाचन संस्कृतीची नाळ प्रत्येक माणसाशी प्राचीन कालापासून जोडली गेलेली आहे. वाचनाचा लला वाचनाचा लला फुलवी जीवनाचा मला, फुलवी जीवनाचा मला, हे अतिशय सुंदर, हे अतिशय सुरेख वर्णन केले आहे. कववर कव कविवर्य मंगेश पाडगावकर यांनी वाचनाचे व ग्रंथांचे महत्त्व अतिशय सुंदर वर्णन केले आहे. ते म्हणतात, या ग्रंथाच्या तेजामधून या ग्रंथाच्या तेजामधून जन्म येते क्रांती, या ग्रंथाच्या तेजामधून जन्म येते क्रांती, ग्रंथ शिकविती माणुसकी आणि ग्रंथ शिकविती शांती, ग्रंथ शिकविती माणुसकी आणि ग्रंथ शिकविती शांती. चला मग एक पाऊल वाचनाकडे जतन करूया. जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते की वाचन वाचनाने समृद्ध वाचनाने समृद्ध होते मती, वाचनाने समृद्ध होते मती, मिळते आपल्या सम मिळते आपल्या विकासाला गती, मिळते आपल्या विकासाला गती. एवढे बोलून माझे भाषण संपवते. बोलो भारत माता की वंदे.
जय मातरम.
एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.